पण मुरुम जर 4 फुटावर लागला तर तिथं आपण 2 खड्डे करतो. काळी माती असेल तर 6 बाय 6 आणि 10 फूट खोलीचा खड्डा करतो, त्याला दगडानं भरतो. असे वेगवेगळ्या पोतावर वेगवेगळ्या पॅटर्न आपण हे काम करतो. आता तुमच्या सावरगावच्या भागामध्ये काही ठिकाणी 2.5 फुटावर मुरुम लागतो, बरोबर आहे? हां, काही ठिकाणी 5-5 6-6 फुटापर्यंत मुरुम लागतो, बरोबर आहे ना? तर मग अशा ठिकाणी आपण त्याचा सर्वे करून हे सगळे मेजरमेंट ठरवतो. म्हणून तर ते टेक्निकल गोष्टीला महत्त्व आहे. नाही तर हे का गुत्तेदाराचं काम आहे काय, पहा पाडा भोकाडन टाका दगडं, पाडा भोकाडन टाका दगडं, असं नाही आहे.
जमिनीची कंडिशन.
जमिनीचं सगळं सर्वे करून कुठं कशा पद्धतीनं सगळं. काही लोक म्हणतात सर डोंगरामध्ये सक्सेस होतं का? अति सक्सेस होतं. आम्ही सह्याद्रीच्या पठारावर म्हणजे तुमच्या हां खंडाळा पारगाव म्हणजे जिथं सह्याद्रीचे सगळे हे येतं, तानाजी मालुसरेचं गाव, यसाजी कंकचं गाव, यांच्या गावाला आम्ही मागच्या वर्षी कामं केली.
वाघोशी, मिरजे, सातारा. आमचं सावरगाव जो 80% म्हणजे हे हा पाडरा म्हणजे व्यवस्थित.
पाहिलं ना मी त्या दिवशी येऊन गेलो ना मी, सगळी मुरमाड जमीन आहे तुमची, पूर्ण मुरमाड
20% गावाच्या खाल्लं तर थोडं आहे.
सर बघा, 10 वर्षापूर्वी मी हे काम केलंय माझं बघ माझ्या शेतात, आणि सगळ्या मी समजून सांगतो, कोणीच ऐकत नाही. माझ्या विहिरीला पाणी हा, त्याच्यामुळे माझं खरीप मी तिकडे टाकली सांगतो सगळ्याला, कोणी त्यावेळेस आता
आहे ना? बस जाऊ दे ना, कशाला समजून सांगायला कोणाला, नाही सांगायचं.
आता माझं नवीन घरापाशी बोर घेतलेला आहे मी.
ऐकणार. हा,
आज जनावर पाणी प्यायसाठी घेतला. सावरगावची कंडिशन सांगतो. पहिलं 2 टाक्या 200-200 लिटरचं पाणी निघायचं. मग ते नंतर विहीर झाली, ते पाणी यायचं. पण मागच्या वर्षी एक त्या घराचं पाणी मारायसाठी खड्डे घेतलं होतं, प्लॅस्टिक नाही टाकलं त्याच्यात, फक्त खड्ड्यात पाणी, दगडं बिगडं काय भरलेलं नाही. आणि साहेबाचा व्हिडिओ मी श्रीनगरला बघायचो ड्युटी ऑफ झाल्यानंतर. मग म्हणलं आता गणपत इथं आहे समोर, आज त्या बोरला 200च फूट आहे, तलावाची लेवल आहे खाली, त्याच्यापेक्षा बोरलाही वर आहे. 210 फूट बोर घेतलेला आहे आणि 180 फुटच मोटर आहे. आज त्याला 12 ते 15 टिपाडं पाणी निघत आहे.
पहिले काही
आजची कंडिशन, पहिलं 2च्या पुढे जातच नव्हतं. आणि मागच्या वर्षी संदीपने बघितलं, गणपतने बघितलं.
व्हिडिओ तर तुम्ही सगळ्यांनी पाहिलेले असतील ना?
ही आपल्या सावरगावची कंडिशन सांगतो.
पाहिले ना? हे दीपक बुनगे येतं, यांचं चॅनल ते आपली शेती आपली प्रयोगशाळा.
आणि म्हणून यांचा नंबर, साहेबाचा नंबर घेण्यासाठी यांच्या मागं पडलो मी बऱ्याच वेळा. साहेब प्रोग्राममध्ये नंतर कॉल करा, नंतर कॉल करा. आज इथे सर साहेबाचीच आपल्याला फोन यायला लागले. साहेब आपल्याला एवढं देऊ राहिले. फक्त
माझा उद्देश तुम्हाला मी सांगतो काय माहिती आहे का, शेतकरी लय झोपलेला आहे हो.
एक आपलं गाव पाणीदार होऊन जाईल.
आपलं एक मानसिकता आहे, शासनाच्या योजना येते ना आमचं गाव पाणीदार करत्यान, लय मोठे गतिरोध आहे का बाधात, तुम्हाला माहिती आहे सगळ्याला, बरोबर आहे का भाऊ अशोक भाऊ? बस आपलं करून घ्या. आणि आज जलतारानं सगळ्यांना विश्वास दिलाय की आपण आपलं करू शकतो हे.
फक्त याच्यात एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे. समजा माझी एक पठाराची पडीक जमीन आहे आणि तिथं दुसऱ्याच्या अर्जुन भाऊची विहीर आहे, बद्रीची विहीर आहे. आणि मग जर मी वर खड्डे केले तर मग खाली विहीरच नाही ना, मग मी खड्डे करून काय फायदा आहे? ते फायदा अर्जुन भाऊला भद्रीला होईल ना.
ते मनात धोका केलं पाहिजे ना.
हा आपल्या आपलं ऐका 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 एकच सांगतो,
ते हेवा देवा ठेवायचा ना, म्हणून आपण गाव एकत्र आणलंय.
गाव पाणीदार करायचं म्हणजे प्रत्येकाचं
गाव पाणीदार करायचं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवायचा,
तर ते हे सोडून द्यायचे.
ते पाणी कुठं जाण्याचं
बरोबर आहे का? लक्षात आलं का?
राजकारण फिजकारण हे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवायच्या.
प्रत्येकाने
चला पुढे जाऊ
2 वर्ष सावरगाव पाणी करायचं.
प्रत्येकाने करायचं.
आपण.
ते मला ठेवून गेले.
करतो.